हॅलो फ्रेंड्स, तर चला आपण आज शिकूया मराठी मुळाक्षरे. ही बघा ॲक्टिव्हिटी आहे मराठी मुळाक्षरांसाठी. असे बॉक्सेस आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला हे जे मुळाक्षर आहेत ती चिटकवायची आहेत. ख, ग, हे बघा असे बॉक्सेस आहेत. त्यामध्ये मुलांना सांगायचं आहे की त्यामध्ये तुम्ही स्टिक करू शकता. हे बघा, हे आहेत व्यंजन, क, ख, ग, घ, हे सगळे व्यंजन आहेत. हे कट करून घ्यायचे आहेत तुम्हाला, कात्रीने कापा असे. अशा प्रकारे मी कापून घेतलं आहे. हे बघा, हा क आहे, ग, हे बघा असे लाव चिटकवायला सांगायचं आहे मुलांना. वर हेडिंग द्यायचे स्वर किंवा व्यंजन. स्वर असेल तर स्वर चिटकवायला सांगावा आणि व्यंजन असेल तर व्यंजन. हे बघा, मी हे व्यंजन क, ग हे जे आहेत मी असं हे स्टिक करून घेतलं आहे. हे बघा, चिटकवून घेतले आहे. अशा प्रकारे मी ॲक्टिव्हिटी ही मुलांकडून करून घेतली आहे. तुम्हाला जर माझी ॲक्टिव्हिटी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.